उदय सामंत माझा ॲडवायझर आणि आमच्या घरचा करता नाही त्याचं ऐकायला. कळ उत्तर आहे. मी परवानगी दिल्याशिवाय कोणी त्याला किती हो. आता हे कधी मी सांगा, एकनाथ शिंदेच्याकडे मुख्यमंत्री अहो बाहेर बसलेला असायचा, मला घ्या, आणि इथे बोर्ड होता निष्ठावान शिवसैनिक. हा इथे या नदी आहे ना, नदीच्या बाजूला बोर्ड निष्ठावान. मला उलट एकनाथ बोला, दादा बघा ना तो वैभव बसलाय. मी नाही, मी नाही तडजोड करणार, बाकी सगळ्यांना करेन, नाही करणार. मरे तू केवढा आहे, मला 59 वर्ष राजकारणात झाला आणि मायाबद्दल काय बोलतो तू? तू लायकी आहे तुझी? तुझ्याबद्दल कधीही मी अजून वाईट विचार केला नाही अजून. आणि काय काही बोलायचं? उत्तर मिळालं.